नमस्कार, मी संगीता स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण इथं gilke म्हणजेच ghosalyachi bhaji बनवते. ते इथं मी याचे देठ काढून घेतलेले, हिरवी मिरची घेतलेली आहे, लसण घेतला आहे, टोमॅटो घेतले, जिरे आणि लसणाचे तुकडे करून घेतले. ते इथं मुगाची डाळ घेतलेली आहे, ती भिजत घातली होती मी, अगदी दोन पाच मिनटं भिजत घातली होती, म्हणजे धुवून घेतली आणि पाण्यातच राहू दिली. अर्धी वाटी घेतलेली डाळ. तिथं मिरच्याची मी भरड करून घेतली आणि gilke याच्याही फोडी करून घेतलेले, बारीक बारीक तुकडे केलेले. तर मिरची मी जास्त बारीक नाही केली. कढईमध्ये दोन चमचे तेल घातले. तेल गरम झालं की जिरे घातले, जिरे पाव चमचा घातलेले आहे आणि लसणाचे तुकडे घातले. तर लसणाचे तुकडे नक्की वापरा फोडणीला. तर लसणा लसण लाल झाला की याच्यामध्ये आपण मिरचीची भरड घालून घेते. तर मिरची छान आपल्याला परतून घ्यायची याच्यामध्ये. आणि टोमॅटो घातला, टोमॅटो आणि मिरची आपण परतून घेतलेले आहे. मीठ घातलं, मीठ चवीनुसार वापरा. हळद घातली, हळद पण पाव चमचा घातलेली आहे. याला छान मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये gilke घालते, डाळ घातली. डाळ आणि gilke आपल्याला परतून घ्यायचे. ही भाजी चवीला खूप छान लागते, ते एक वेळेस नक्की ट्राय करा. याला मिक्स करून घेते. टिफिनसाठी पटकन होणारी ही भाजी आहे. पाच मिनटं आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. पाच मिनटं झाले, एक वेळेस चेक करू. तर भाजी ही पटकन होती, फक्त डाळ शिजायलाच वेळ लागते थोडं. तर मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे, म्हणजे अर्धा पेला किंवा एक वाटी पाणी घालते. आपल्याला फक्त डाळ शिजवण्यापुरतंच पाणी घालायचं आहे, कारण की gilke हे पटकन होऊन जाते, वाफेवरच होतात. त्याला झाकून ठेवू. आता gilke होते तोपर्यंत आपण इथं कारले, मी हे असे छोटे छोटे कारले घेतलेले, एकदम कवळे, खूप छान आहे. तर कारल्याचं परतन बनवणार आहे. ते बघा डाळ पाच मिनटं झालेले, डाळ पण आपली शिजलेली याच्यामध्ये. खूप चवीला खूप छान लागते ही भाजी. भाकरी चपाती कशाही सोबत खूप मस्त लागते. तर आता इथं कारल्याच्या मी गोल गोल चकल्या करून घेणार आहे आणि याला आपण परतून घ्यायचे, जास्त शिजवायचे नाही. ही भाजी अगदी पाच सात मिनटात होणारी भाजी आहे. ती टिफिनसाठी दोन्ही भाज्या खूप मस्त आहे, पटकन होणार आहे. आता ह्या गोल गोल चकल्या करून घेतल्या. याच्यामध्ये दोन चमचे तेल घातले, जे आपण पोहे खायचा चमचा राहतो ना ते दोन चमचे घातलेले आणि कारल्याच्या गोल फोडी करून घेतल्या होत्या त्या घातल्या. मीठ घातले, मीठ थोडं जास्त वापरायचं आहे आपल्याला, कारण की कारले कडू लागत नाही. आणि थोडी हळद घातली, अर्धा लिंबू पिळून घेते याच्यामध्ये.
आणि याला परतून घेणार आहे. थोडं मिक्स करून घेऊ आणि दोन मिनटं फक्त आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. तेलामध्ये पटकन होऊन जातं. कारले कवळे अगदी दोन मिनटातच झालेले कारले. आपण शिजले की एक वेळ चेक करून बघू. हे बघा, कारले असे शिजलेले आहे. तेलामध्ये कवळे कारले होते तर पटकन झालेले आहे. याच्यामध्ये लाल तिखट घालते. लाल तिखट अर्धा चमचा घातला आहे आणि याला मिक्स करून घेते. खायला खूप चविष्ट लागते अशी कारल्याची भाजी आणि कडू बिलकुल होत नाही. तर एक वेळेस नक्की ट्राय करा. मी बाजूच्या गॅसवर भाकरी करून घेतली होती. इथं बाजरीची भाकरी मस्त कडक कडक छान झालेली आहे. कारल्याचं परतनही झालेलं आहे आणि ghosalyachi bhaji चवीला खूप मस्त लागते. एक वेळेस नक्की ट्राय करा, खूप छान होती आणि पटकन होणाऱ्या दोन्ही पण भाज्या आहे. कारल्याची भाजी अगदी पाच मिनटात झाली आणि हे भाजीला डाळ शिजायला वेळ लागतो म्हणून ती थोडी दहा मिनटात झालेली आहे. इथं ठेचाही ठेवलेले बाजूला. तर ही भाजी नक्की करून बघा. कारल्याचं परतनही नक्की करून बघा. आवडली असेल तर लाईक शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया दुसऱ्या recepe. धन्यवाद.